मध्ये एक आदर्श राज्यकर्ता म्हणून ज्या ओळखले जातात त्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची आज शुक्रवार दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी जयंती. यानिमित्त मी सहाय्यक प्राध्यापक Rupali Sunil Patil, N D Chougule group of institutions Asurle Porle यांच्या वतीने त्यांच्या कार्याला मानाचा मुजरा करते. एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहिल्याबाई होळकर यांचा जन्म झाला. वयाच्या आठव्या वर्षी विवाह झाल्यानंतर झाल्यानंतर माळवा प्रांतामध्ये ज्यावेळी होळकरांची होळकरांची सत्ता होती, होळकरांच्या विरुद्ध राज्यकारभार पाहण्याचा प्रांत होता, त्यावेळी का त्यानंतर काही कालावधीतच राज्यकारभार पाहण्याची धुरा ही अहिल्याबाई होळकर यांच्यावर आली. महिला असून देखील न डगमगता त्यांनी चांगल्या प्रकारे राज्यकारभार घडवून आणला की जो राज्यकारभार पाहण्याची जबाबदारी त्या काळातील स्त्रिया स्त्रियांची स्थिती जी होती ती चूल आणि मूल होती. अशा परिस्थिती देखील परिस्थितीत देखील त्यांनी नेतृत्व गुण सांभाळलेला होता. त्याचप्रमाणे जे प्रांत होते, माळवा प्रांतामध्ये येणारे इतर अनेक लहानसे प्रांत जे होते त्या प्रांतांचा देखील प्रांतांचा देखील त्यांनी विकास घडवून आणलेला होता. शेतीला चांगल्या प्रकारे सुविधा मिळवून दिलेल्या होत्या. त्याचप्रकारे जो जो भाग होता, कोणताही एखादा प्रांत असेल त्या प्रांतातल्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला. ज्याप्रमाणे त्यांनी राज्यकारभार चांगल्या प्रकारे केला त्याप्रमाणेच आपण जर एकत्रित यायचं असेल किंवा आपल्यात जर समानता यायची असेल तर तीर्थ तीर्थक्षेत्रांच्या सारखा दुसरं माध्यम नाही. यासाठी त्यांनी तीर्थक्षेत्रांचाही विकास केला. त्या शिवभक्त होत्या, त्याप्रमाणे त्यांनी महादेवाची मंदिरे देखील बांधलीत. काशी, द्वारका यासारख्या ठिकाणी देखील त्यांनी चांगल्या प्रकारची तीर्थक्षेत्रे बांधून त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना त्याचा लाभ होईल अशा प्रकारचे नियोजन त्या काळामध्ये त्यांनी केलेले होते. त्याचप्रकारे त्यांनी ज्या काळा ज्या प्रांतामध्ये विकास घडवून आणला त्याची पोचपावती म्हणून आपल्याला आज देखील त्या प्रांतामध्ये चांगल्या प्रकारचे शिक्षण, चांगल्या प्रकारच्या सुविधा पाहायला मिळतात. ज्या अहमदनगर याचे नाव तेरा मार्च दोन हजार चोवीस चोवीस रोजी अहिल्यानगर असे झालेले आहे. त्याचप्रमाणे विमा विमानतळांना देखील अहिल्या देवी अहिल्याबाई विमानतळ.